गुन्ह्यात अटक असलेल्या डीवायएसपी सुधीर खिरडकर यांना सोमवारपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. एका तक्रारदाराला त्यांच्यावरील ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यात मदत करण्यासाठी पाच लाखांच्या लाचेची मागणी करून कर्मचाऱ्यांच्या हस्ते दोन लाखांची लाच स्वीकारल्याप्रकरणी अटकेत असलेल्या डीवायएसपी सुधीर खिरडकर यांना आज सकाळी न्यायालयापुढे हजर करण्यात आले. यावेळी न्यायालयाने सोमवारपर्यंत त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे. त्यांच्यासह लाचेच्या गुन्ह्यात अटकेत असलेल्या संतोष अंभोरे, विठ्ठल खारडे या दोघांनाही कोठडीत पाठवण्यात आले. न्यायालयाने खिरडकर यांच्या जामीन अर्जावर सोमवारपर्यंत स्थगिती दिली असून यावर सोमवारी सुनावणी होणार असल्याची माहिती फिर्यादीचे वकील ॲडव्होकेट अनिरुद्ध घुले यांनी दिली आहे. दरम्यान आपल्या कार्यकाळात पदाचा दुरुपयोग करणे, लोकांमध्ये दहशत निर्माण करणे, लोकांवर खोटे गुन्हे दाखल करणे, वकिलांना त्रास देणे, धमकावणे अशा पद्धतीने आरोपीने पदाचा दुरुपयोग केला असून या सर्व बाबी न्यायालयापुढे मांडण्यात येणार असल्याचेही यावेळी ॲडव्होकेट घुले यांनी सांगितले.
गुन्हा क्रमांक दोनशे पंधरा दोन हजार एकवीस तालुका जालना पोलीस स्टेशन येथे रजिस्टर असलेल्या गुन्ह्याप्रमाणे त्यांना न्यायालयात प्रस्तुत करण्यात आलं. आम्ही फिर्यादीतर्फे फिर्यादीची बाजू तिथे मांडलेली आहे आणि त्याप्रमाणे त्यांना जालना मध्यवर्ती कारागृहात सोमवारपर्यंत पाठवण्यात आलेलं असून खिरडकर साहेब आणि त्यांचे इतर दोन साथीदार या लोकांना तिथे पाठवण्यात आलं असून सोमवारी त्यांच्या जामीन अर्जावर सुनवाई होणार आहे. तोपर्यंत न्यायालयाने त्या कामकाजात स्थगिती दिलेली असून त्यांचं जे कॅरेक्टर आहे, प्रिव्हियस कॅरेक्टर जे आहे ते रेकॉर्डवर आणण्याकरता हा वेळ देण्यात आलेला आहे दोन दिवसांचा. सोमवारी त्याच्यावर जी काही सुनवाई होईल ती सोमवारी आम्ही तुम्हाला कळवू.
वकील कोण कोण होते?
मी स्वतः ॲडव्होकेट अनिरुद्ध फुले पाटील, ॲडव्होकेट रोहित बनवतकर, ॲडव्होकेट रमेश बाडे.
तर तुमची काय अ, मागणी कशी आहे कोर्टाकडे, काय केलं तुम्ही?
बाकी कोर्टाकडे मागणी अशा प्रकारची आहे आमची की या व्यक्तीने सातत्याने याच्या पदाचा दुरुपयोग करून प्रचंड प्रमाणात इथे दहशत तयार केलेली आहे.
हं.
लोकांकडनं प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार, पैसे घेतलेले आहेत, अनेक लोकांना जाणून बुजून त्रास दिलेला आहे, खोटे गुन्हे दाखल करणे, खोट्या केसेस दाखल करणे, वकिलांना त्रास देणे, कोर्टाच्या आवारात येऊन त्यांनी, प्रशांत मोरे साहेब आहे ते ॲडव्होकेट प्रशांत मोरे साहेब यांना यांनी कोर्ट कॅम्पसमध्ये,
वकिलांवर स्पेशल येऊन थ्रेटनिंग करणे, कोर्ट कॅम्पसमध्ये येऊन थ्रेटनिंग केलेले त्यांनी.
थांबा ना, असं मध्ये मध्ये नका ना, तुम्ही
बरोबर, ठीक आहे, sorry,
हं.
वकील साहेब आहेत, बाईट चालू
बोला बोला
it's okay, it's
आहे एक
बोला.
okay, please please take it better.
हं.
हां.
वकिलांवर देखील खोटे गुन्हे दाखल करणे, त्यांच्या विरोधात कुठल्याही व्यक्तीने आवाज केला तर त्या व्यक्तीला ताबडतोब टार्गेट करून त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल करायचा, अशा प्रकारचे यांचे जे कृत्य आहेत ते कृत्य उजेडात आणण्यासाठी म्हणून कोर्टाने हा वेळ आम्हाला दिलेला आहे की याचे डॉक्युमेंटरी एव्हिडन्स तुम्ही दोन दिवसात जमा करून कोर्टासमोर ठेवा, म्हणजे ते जामीन अर्जाच्या वेळेस विचारात घेतले जातील.
त्याचा आवाज दाबणे.
सर, नाव सांगा मला तुमचं.
माझं नाव अनिरुद्ध फुले पाटील, ॲडव्होकेट अनिरुद्ध फुले पाटील.